अण्णा भाऊ साठे 22व्या विचार साहित्य संमेलनात ज्येष्ठ अभ्यासक संजीव भागवत यांचे प्रतिपादन. पोतराज हा महाराष्ट्राच्या लोकधर्मातील एक महत्त्वाची सांस्कृतिक संस्था आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक गावात, खेड्यामध्ये पोतराजाचे लोकसंस्कृतीमध्ये अनन्यसाधारण महत्त्व असून याच पोतराजाने शिव आणि शक्तीचा गौरव करत शाक्त आणि तांत्रिक परंपरेचा वारसा चालवला आणि महाराष्ट्रात एक मोठी सांस्कृतिक चळवळ जिवंत ठेवली, असे प्रतिपादन लोकसाहित्याचे अभ्यासक संजीव भागवत यांनी केले. परभणी येथील शिवाजी महाराज महाविद्यालयात लाल सेनेच्या वतीने भरविण्यात आलेल्या 22व्या लोकशाहीर अण्णा भाऊ साठे विचार साहित्य संमेलनात ते विदर्भ मराठवाड्यातील मातृसत्ता परंपरा आणि मांग समाजाचे सांस्कृतिक योगदान या विषयावर बोलत होते. ते पुढे म्हणाले, भारतीय प्राचीन इतिहास परंपरेमध्ये शिव आणि शक्ती या दोनच महत्त्वाच्या प्रभावी अशा परंपरा असून त्याचे महाराष्ट्रातील विशेषतः मराठवाडा आणि विदर्भातील पोतराज, देवकरीण आणि देवकर हे मात्र देवतांची परंपरा चालवणारे त्या परंपरांचे वाहक आहेत. याच परंपरेत पोतराजाचे खूप मोठे योगदान राहिले आहे. त्याने आपल्या मरीआई, मातंगी, महादेव आदी देवतांची परंपरा आपल्या प्रत्येक गावामध्ये जिवंत ठेवली. तो इथल्या कृषी आणि भूमातेशी निगडीत कवने गातो, त्यातून आपला संबंध अधोरेखित करत असतो. एकूणच मातृत्वाच्या लोकपरंपरेमध्ये त्याचे हे योगदान खूपच महत्त्वाचे असल्याचे भागवत म्हणाले. भागवत यांचा चंद्रपूरच्या महाकालीची लोकपरंपरा मायधुरपता हा ग्रंथ मागील वर्षी राज्य सरकारने प्रसिद्ध केला. त्याची माहिती देताना ते पुढे म्हणाले, या ग्रंथात विदर्भ मराठवाड्यातील मातृसत्ताक लोकपरंपरा आणि महाकाली देवी म्हणजेच लोकपरंपरेतील मायधुरपता तसेच मातंगी आणि एकूणच दशमहाविद्यापैकी सर्व देवता यांचा इथल्या बहुजन समाजाशी आणि कृषी मायेशी कसा संबंध आहे याबाबत आपले मत व्यक्त केले. संमेलनाचे उद्घाटन माजी आमदार तथा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णा भाऊ साठे महामंडळाचे माजी अध्यक्ष राम गुंडिले यांच्या हस्ते झाले. उद्घाटनपर भाषणात गुंडिले म्हणाले, अण्णाभाऊंच्या विचाराचा जागर करणाऱ्या फार कमी संख्येने संघटना महाराष्ट्रात कार्यरत आहेत. ज्याप्रमाणे डॉ. बाबासाहेब गोपले यांच्यासोबत काम करणारे कार्यकर्ते भारावलेले होते, आता ती संख्या अत्यंत रोडवलेली आहे. त्यामुळे मातंग समाजाचे प्रश्न सुटण्यास वेळ लागत आहे. संमेलनाचे अध्यक्ष संगीतकार, कवी, गायक, शाहीर रमेश गिरी होते. शाहीर गिरी यांनी त्यांच्या भाषणात अण्णाभाऊंची शाहिरी, अण्णाभाऊंचा संयुक्त महाराष्ट्राचा लढा आणि त्यांनी केलेली माय मराठीची सेवा याचा गौरव केला.
अमित गोरखे यांच्या आमदारकीच्या कार्यकाळास एक वर्ष पूर्ण होत असल्याच्या आनंदात त्यांचा साहित्य संमेलनात सत्कार करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना आमदार अमित गोरखे म्हणाले, अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण करण्यासंदर्भात सरकारने नेमलेल्या न्यायमूर्ती अनंत बदर समितीने आपला अहवाल तात्काळ दाखल केला पाहिजे. त्यावर वेळीच निर्णय झाला पाहिजे. अन्यथा महाराष्ट्रातील सर्व शासकीय नोकरभरती थांबली पाहिजे, असा आग्रह आम्ही माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे धरलेला आहे. या संमेलनात तीन मान्यवरांची विशेष व्याख्याने आयोजित केली होती. त्यापैकीच अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण चळवळीचे अभ्यासक केशव शेकापूरकर यांचे अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण चळवळीची आवश्यकता आणि सद्यस्थिती या विषयावर आयोजित केलेल्या व्याख्यानात श्री शेकापूरकर म्हणाले, ओबीसी आरक्षणात वर्गीकरण झाले. त्यांचे तीन गट पडले, परंतु त्यांच्यात फूट पडली नाही. मग अनुसूचित जाती आरक्षणात वर्गीकरण झाल्याच्या नंतर फूट कशी पडेल, असा सवाल करून वर्गीकरण ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सामाजिक न्यायाची परिपूर्ती करणारी संकल्पना असून त्यांनी भारतीय संविधानात तशी स्पष्टपणे नमूद केली आहे. म्हणून वर्गीकरण संदर्भात कुणी किती जरी बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न केला तरी त्यांना यश येणार नाही. उलट संविधान आणि बाबासाहेबांच्या संकल्पनेला नाकारण्याचा प्रयत्न ठरेल. सरकारने या संदर्भात त्वरित निर्णय घेतला पाहिजे, अन्यथा महाराष्ट्रात फार मोठा जनक्षोभ उसळण्याची शक्यता नाकारता येत नाही, असा अंदाज त्यांनी वर्तविला. अण्णा भाऊ साठे यांच्या साहित्यातील तत्त्वज्ञान या विषयावर डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे प्रदेशाध्यक्ष अजिंक्य चांदणे यांचे व्याख्यान झाले. अण्णाभाऊंच्या तत्त्वज्ञानावर अजिंक्य चांदणे यांनी अत्यंत परखड मत मांडले. ते म्हणाले, जेव्हा की विज्ञानाचा विकास झाला नव्हता, कुठली साधनं नसताना अण्णाभाऊंनी ही पृथ्वी शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून दलितांच्या तळहातावर तरलेली आहे असा विचार मांडला होता. जेव्हा की संपूर्ण जगाचं मत आणि समज शेषाच्या मस्तकावर तरलेली आहे असंच होतं. त्या काळात व्यवस्थेच्या विरोधात जाऊन साहित्य लिहिणारा अण्णाभाऊ हा एकमेव साहित्यिक होता. यावेळी झालेल्या कविसंमेलनात सुरेश हिवाळे, संतोष नारायणकर, दी. फ. लोंढे, सुधाकर राऊत यांनी आपल्या कविता सादर केल्या. संमेलनात डॉक्टर अनिल कांबळे, डॉक्टर राजगोपाल कालानी, पांडुरंग रणखांब, अनिल मुदगलकर, सुरेश भुमरे, गौतम मुंडे, आकाश लहाने, सुशील कांबळे, आकाश. संमेलनाचे सूत्रसंचालन अनुराधा साळवे यांनी तर आभार प्रदर्शन PN Rankham यांनी केले.
संमेलनाचे यशस्वीतेसाठी comrade Ganpat Bhise, Ashok Uphade, LD. Kadam, Uttam Gore, Ashok Ubale, Datta Tambe, Kishor Kamble, Dagdu Thorat, Kondiba Jadhav, Annabhau Ubale, Hemant Salve, Rohidas Netke, Sarjabai Bhalerao, Rani Gawali, Dnyaneshwar More, Ajit Shinde, Prakash Gaikwad, Pintu Ghodke, Dilip Kamble, Siddharth Jadhav, Madhav Binde, Siddhant Bhise, Aman Kadam, Samvidhan Bhise, Vikas Gore, Kunal Gaikwad, Pappu Waghmare, Sandeep Kadam, Tathagat Zodpe, Bhagwat Jalale, Ankush Kamble, Vijay Panbude, Balaji Kamble, Amol Kamble, Sakharam Uphade, Suresh Pawar, Balasaheb Uphade आदींनी परिश्रम घेतले.
एक बातमी, नेक बातमी. N3 News Network.